कष्टाशिवाय कोणत्याही गोष्टीला पर्याय राहत नाही. तुम्हाला कष्ट केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीमध्ये स्थान मिळत नाही. जर आपल्याला मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा, पैसा ह्या सर्व गोष्टी जर मिळवायच्या असतील तर कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. आज आपण अनेक पिढी, नवीन तरुण पिढी पाहतो, जी नवीन पिढी अनेक चांगल्या कामामध्ये देखील गुंतलेली आहे आणि काही नवीन पिढी मात्र योग्य वेळी योग्य रस्ता न सापडल्यामुळं चुकतसुद्धा चाललेली आहे, रस्ता भटकत चाललेली आहे. हा रस्ता भटकत असताना अनेक वेळा त्यांना योग्य रस्त्यावर आणण्यासाठी एका मार्गदर्शकाची गरज असते. सध्याच्या या कलियुगाच्या काळात आणि ह्या जागतिक उदयाच्या काळामध्ये जर संत तुकाराम महाराजांचं साहित्य किंवा त्यांचे अभंग जर अभ्यासले तर निश्चितपणे आपल्याला आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरे मिळत जातील. किंबहुना आपल्याला एक योग्य दिशा देखील मिळेल की आपण काय करत आहोत किंवा कोणत्या गोष्टीविषयी आपण काळजी करावी किंवा करू नये. सध्या आपण या गोष्टी पाहतो की अनेक आपले तरुण इंजिनियर असलेले बंधू हे बंधू भगिनी या सर्व चांगल्या पगारावर नोकरीला आहेत. त्यांचे पॅकेजेस काही कोट्यावधी रुपयांमध्ये, लाखो रुपयांमध्ये सुद्धा आहेत. पण त्यांना पाहून इतरांना वाटतं की तुम्हाला तर असंच काम आहे, एवढंच काम आहे. बरेच जण घरी बसून म्हणजे काम करतात, म्हणजे वर्क फ्रॉम होम करतात, पण पगारी मात्र गलेलठ्ठ असतात. मग एवढ्या पगारी देऊन एवढं काय काम करून घेतात? परंतु आपण एक गोष्ट विसरतो की या सर्व तरुण पिढींच्या आशा अपेक्षा देखील त्याच प्रमाणामध्ये असतात. म्हणजे ज्या प्रमाणामध्ये त्यांची मिळकत असते, त्यांचं इन्कम सोर्स हा चालू असतो, पैसा त्यांना ज्या प्रमाणामध्ये येतो त्यांच्या पॅकेजनुसार त्यांचे राहणीमानसुद्धा असतं. आणि मग ह्या सर्व राहणीमानामध्ये त्यांना त्या त्या प्रमाणामध्ये सर्व त्यांच्या गरजा देखील त्यांनी तशा केलेल्या असतात. त्यांना घराचे हप्ते असतात, मोबाईल, TV, घरातल्या ह्या उपकरणं किंवा मग गाडी, ह्या सर्वांचे हप्ते फेडून एक ऐशोआरामाची जिंदगी किंवा एक लॅविश लाईफ आपण ज्याला म्हणतो, ह्या सर्व देखील गोष्टी जगता त्यांना याव्यात म्हणून त्या ह्या नोकरी देखील करत असतात. अशा प्रकारचं जीवन जगणं म्हणजे काही वाईट गोष्ट नाही आहे. त्यासाठी ते प्रामाणिकपणे पैसा कमवतात, ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. पण आपण त्यांच्या जागी राहून एक विचार करत नाही, तो म्हणजे असा की त्यांच्या डोक्यावर सुद्धा खूप ओझं असतं आणि नेहमी ते ताणतणावामध्ये असतात. ताणतणावामध्ये कशा प्रकारे असतात? कारण कधी त्यांचा जॉब जाईल ह्याची त्यांना गॅरंटी नसते, म्हणजे जॉब सिक्युरिटी त्यांच्याकडे नसते. अनेक त्यांना कर्जाचे हप्ते मागं लागलेले असतात, ते हप्ते फेडण्यामध्ये देखील त्यांचा बराचसा पैसा कमवलेला जातो आणि मग अशाच वेळेला त्यांना नैराश्य येतं. पण त्यांच्या जागी जर आपण स्वतःला ठेवलं तर खरंच त्यांचं काम हे देखील एक वाखाणण्याजोगं आहे. अशा सर्व आपल्या तरुण मित्रांना, मैत्रिणींना हा संत तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे तो लागू पडतो असं वाटतं. हे एक अभंग आहे, त्या अभंगामध्ये ते म्हणतात की उजळीता उजळे दीपकाची वाती, स्वयंभ ते ज्योती हिऱ्या अंगी, एकी महाकष्टे मिळविले धन, एकासी जतन दैवयोगे.
परिमळे केले चंदनाचे चिन्ह, निवडी तो भिन्न गाढवतो. तुका म्हणे जया अंगी हरिठसा, तो तरे सहसा वंद्य होय. या ठिकाणी तुकाराम महाराज असं सांगतात या अभंगामध्ये की उजळीता उजळे दीपकाची वात, स्वयंभते ज्योती हिऱ्या अंगी. म्हणजे जर आपण दिव्याची वात उजळवली तरच ती वात, ती दीपकाची वात आपल्याला प्रकाश देते, अन्यथा ती वात प्रकाश देत नाही. त्यासाठी तिला आपल्याला उजळावं लागतं. परंतु हिऱ्याचं तसं नाही आहे. हिऱ्याच्या अंगामध्ये एक स्वयंभू प्रकाश आहे. तो स्वतःचा प्रकाश तशा प्रकारे निर्माण करतो प्रकाशाचे किरण पडल्यामुळे. त्यामुळे त्याला दिवाच्या वातीसारखं पेटवावं लागत नाही किंवा उजळावं लागत नाही. त्याचप्रमाणे आपल्या देखील बऱ्याच जणांच्या अंगी असे गुण असतात की जे गुण हे आपले स्वयंभू असतात. गरज असती फक्त त्याला बाहेर काढण्याची. हिऱ्यामध्ये देखील ही ज्योती कशा प्रकारे पेटत राहते किंवा कशा प्रकारे हिऱ्याचा प्रकाश पडतो, त्यासाठी हिऱ्याला किती घाव सोसून घ्यावे लागतात. त्याचा स्वतःला पैलू पाडण्यासाठी अनेक प्रकारचे असे घाव सोसून घ्यावे लागतात आणि तेव्हाच त्याचं हिऱ्यामध्ये रूपांतर होतं. आपल्या सर्वांचं देखील आयुष्य असंच असतं. आपल्याला जर जीवनामध्ये प्रगती करायची असेल, चांगल्या मार्गावर जायचं असेल, मान पद प्रतिष्ठा कमवायची असेल तर स्वतःवर घाव अगोदर सोसून घ्यावे लागतात. आपल्याला स्वतःला पैलू पाडून घ्यावे लागतात अभ्यासाच्या रूपानं, चांगलं कर्तृत्व, चांगलं काम करून दाखवण्याच्या रूपानं. आणि जर आपण अशा प्रकारचं कर्तृत्व, अशा प्रकारचं काम जर केलं तर आपल्याला समाजामध्ये हिऱ्यासारखी किंमत मिळते, आपली किंमत कमी नाही होत. म्हणून संत तुकाराम महाराज या प्रकारची हिऱ्याची उपमा इथे सांगतात. ते पुढे म्हणतात की एकी महाकष्टे मिळविले धन, एकासी जतन दैवयोगे. म्हणजे काही लोक एवढे कष्ट करतात, अनेक महाकष्ट करतात, अनेक पिढ्यात अनेक अडचणीतून सामोरे जातात, अनेक नोकऱ्या करतात, वेगवेगळ्या प्रकारच्या कामाच्या शिफ्ट करतात, ओव्हरटाईम करतात, अजून दुसरे यासोबत व्यवसाय करतात आणि धन मिळवतात. परंतु काही लोकांना मात्र अशा प्रकारचं धन हे दैवयोगानंच मिळतं. कारण बऱ्याच जणांच्या घरी आपण पाहतो की त्यांचा पूर्वापार चालत आलेला व्यवसाय असतो, पिढीजात व्यवसाय असतो, त्यांना विशेष काही करण्याची गरज पडत नाही. तोच व्यवसाय पुढे सांभाळला किंवा त्या व्यवसायामध्ये थोडंसं लक्ष जरी घातलं तरी देखील त्यांच्याकडं ते धन येत राहतं. मग आपल्याला प्रश्न पडतो की एखाद्याला आपल्यासोबतच्याच आपल्या मित्राला, आपल्यासोबतच्याच एखाद्या व्यक्तीला, भावाला अशा प्रकारचं धन मिळतं की त्याला काम न करता, परंतु आपल्याला काम करावं लागतं. मग याच्यामध्ये आपण त्याचा द्वेष करत बसायचा का? तर नाही. आणि याबद्दल आपण देखील चिंता करत बसायची का? तर नाही. का नाही? कारण संत तुकाराम महाराज सांगतात की कोणाला तसं धन मिळतं, कोणी महाकष्ट करून कमवतं, पण आपण जे कष्ट करून धन कमवतो, आपण जे कष्ट करून पैसा, संपत्ती, पद, मान, प्रतिष्ठा कमावतो, हे आपल्याला नेहमी चिरंतर सुखदायक देणारं असतं. कारण हे आपल्या अंगभूत कौशल्याचं गुण असतं. आपण कमवलेल्या गोष्टींचं चीज झालंय हे यातूनच कळतं. आणि हा आपण स्वतः कमवलेला पैसा किंवा पद, मान, प्रतिष्ठा असते, त्यामुळं याचं महत्त्व आपल्याला खूप जास्त असतं.
काही जणांना आपण असं सहज उपमा देऊन म्हणतो की सोन्याचा चमचा घेऊन तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे. त्याचं पूर्वकर्म प्रारब्ध असेल किंवा त्या प्रकारे त्याच्या पूर्वजांनी चांगले कर्म करून किंवा चांगल्या प्रकारचा व्यवसाय वगैरे उभा करून ठेवला असेल, परंतु प्रत्येकालाच हे नशिबी नसतं आणि प्रत्येकाने त्याची अपेक्षा देखील बाळगू नये. आपण केलेल्या कष्टाची चीज ही कोणत्याच गोष्टीला येत नाही, याचं स्मरण आपण आयुष्यात कायमस्वरूपी राहू द्यावं. पुढे तुकाराम महाराज सांगतात अभंगामध्ये, परिमळे केले चंदनाचे चिन्ह, निवडी ते भिन्न गाढवतो. म्हणजे चंदनाची ओळख हे आपल्याला त्या लाकडाच्या वासावरून कळते. ज्या लाकडाला चंदनासारखा वास असतो म्हणजे ते चंदनाचंच लाकूड असतं आणि चंदनाच्या लाकडालाच तसा वास असतो. म्हणून त्या वासावरून, त्या सुवासावरून आपण ते चंदनाचं लाकूड आहे की नाही हे ओळखतो. परंतु काही असे देखील लोक असतात की जे लोक वासाशिवाय त्या लाकडाला जे असतं, साध्या लाकडाला देखील चंदनाचं लाकूड म्हणतात. तुकाराम महाराजांनी त्याला गाढव म्हणजे निर्बुद्ध म्हणलेलं आहे. याचाच अर्थ काय की आजच्या जीवनामध्ये आपण जे सुरुवातीला सांगितलं की काही लोक इतरांना नावं ठेवतात की काहीच काम न करता देखील कसं काय यांना पैसा मिळतो, तर असं नाही. त्यांच्या बुद्धीचा कीस पाडला जातो. त्यांनी केलेल्या मेहनतीला तिथं खूप त्यांना तासून सलाखून घ्यावं लागतं. त्या त्यावेळेस त्यांना अशा चांगल्या गजलट्ट पगाराच्या नोकऱ्या किंवा जॉब्स मिळतात. म्हणून त्यांच्या अंगातला काय गुण आहे हे तुम्हाला न माहीत होता तुम्ही त्यांच्यावर टीका करता, हे योग्य नाहीये. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी त्या काळात सांगितलेलं होतं अभंगामध्ये, जे आजच्या आपल्या जीवनामध्ये हे तंतोतंतपणे लागू पडतं. म्हणून संत तुकाराम महाराजांचं चारित्र्य असेल, संत तुकाराम महाराजांचे अभंग असतील, हे आपल्याला जीवनामध्ये नेहमी दिशादर्शक आणि मार्गदर्शकच ठरत असतात. पुढे तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे जया अंगी हरिठसा, तो तरे सहसा वंद्य होय. म्हणजे ज्याच्या अंगामध्ये हरीची आस आहे, हरीची भक्ती आहे, ज्याच्यामध्ये विष्णूचं पांडुरंगाचा ठसा उमटवलेला आहे, जो त्या देवांना मानतो, त्याच्याप्रती तो ज्या प्रकारे भक्ती दाखवतो, म्हणजे नेहमीच चांगलं कार्य करतो, आपण दिलेल्या कार्याला समर्पित होऊन समर्पण भावनेनं कार्य करत असतो, शुद्ध विचारसरणीनं आणि अंतःकरणानं कार्य करतो, वाम मार्ग वापरत नाही, चांगल्या मार्गाने पैसा कमावतो, मेहनत करतो. आणि असे जे लोक असतात हे म्हणजे ह्यांच्या अंगी हरी वसलेला असतो, त्यांचा हरिठसा असतो आणि तो तरी सहसा वंद्य होय. म्हणजे अशी व्यक्ती ही समाजामध्ये नेहमीच वंदनीय असते, पूजनीय असते, कारण त्यांचा आदर्श हा घेण्यासारखा असतो. ते कोणाला लुबाडून वगैरे पैसा कमवत नसतात, स्वतःच्या मेहनतीवर पैसा कमवत असतात आणि त्यांच्या अंगामध्ये हरीचा ठसा उमटलेला असतो. म्हणजेच देवाप्रती देखील आणि धर्माप्रती किंवा एका श्रद्धेपोटी त्यांची चांगली आस्था असते. ते चांगल्या प्रकारचं जीवन जगतात, इतरांमध्ये ते कधी भेदभाव करत नाहीत, चांगल्या गोष्टीचं जतन करतात, स्वच्छ सुंदर निर्मळ चारित्र्याने जगत असतात, मेहनत घेतात, त्या मेहनतीने ते पैसा कमवतात. त्या मेहनतीने कमवलेल्या पैशामध्ये जे सुख असतं ते इतर गोष्टीमध्ये ते सुख नसतं. आणि जेव्हा मेहनतीला जोड तुम्ही चांगल्या विचारांची देता, चांगल्या कार्याची कर्तृत्वाची देता, त्यावेळेला भविष्यसुद्धा निश्चितपणे चांगलंच उजळून निघत असतं.
त्यामुळे जीवनामध्ये जर कोणती अडचण आली तर घाबरून न जाता, डगमगू न जाता लक्षात ठेवावं की आपण हिऱ्यासारखे आहोत आणि हिऱ्याला जसे घाव सोसून पैलू पाडूनच चांगली दर्जा मिळत असतो किंवा हिरा म्हणून सिद्ध होता येत असतं, तसंच आपल्या आयुष्यातसुद्धा असतं. आपल्या आयुष्याला जर आपण अशा प्रकारे हिऱ्यासारखं जर ठेवलं, चांगल्या प्रकारे जर आपण आपल्याला पैलू पाडून घेतले, आपला अभ्यास, आपलं कार्य, आपले गुणवत्ता जर आपण वेळोवेळी सिद्ध केली असेल तर कोणत्याही छोट्या कारणानं किंवा आपला जॉब गेलाय म्हणून किंवा या कंपनीमध्ये जॉब नाही मिळाला तरी आपण घाबरून न जाता किंवा न डगमगता जर आपण नेहमी प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला निश्चितपणे एका दुसऱ्या चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळतील, किंबहुना अजून आपल्या मेहनतीच्या जोरावर आपण स्वतःची कंपनी देखील काढू शकतो, चांगल्या प्रकारचं काम करू शकतो, चांगल्या प्रकारचा देखील पैसा मिळवू शकतो. त्यामुळे संत तुकाराम महाराजांचं अभंग आपल्याला जीवनामध्ये नेहमी एक योग्य दिशा आणि मार्गदर्शन करत असतं. जय जय रामकृष्ण.